कुशन आला सांगायच्या उभं तिथे ठेवले आहेत बघ समोर, हॉल आतमध्ये आहेत बघ. तू पण निवडून आला ना, मग तू लाईनीत बसायला सांगितलं होतं तुम्हाला. ए चव्हाण, अरे ते ह्याच्यावर खिडकीच्या बाजूला आहे ना उंच, अरे झाड आहेत रे काय, अरे ते कुशन याच्या
हे लाईव्ह दृश्य आपण पाहतो आहोत. पुढच्या काही क्षणात narayan rane माध्यमांशी बातचीत करतील. sindhudurg जिल्हा बँकेची निवडणूक ही अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक झाली होती. राज्यात विविध ठिकाणी जिल्हा बँकांच्या निवडणुका झाल्या, त्यातही भाजप विरुद्ध अन्य पक्ष अशी खूप मोठी चुरस पाहायला मिळाली होती.
नशीब आहे, नशीब आहे, मोठं नशीब की नाही. चिटीवर येणं म्हणजे मोठं नशीब. तू आम्हाला टेन्शन मध्ये पाठवलं, मी आंघोळ करता करता थांबलो. हा हे बरोबर, thank you.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. अरे ठीक आहे.
नाही राहू दे, काय नाही, हे जास्त जवळ घेऊ नये, डेंजर आहे.
हो, ते बरोबरच आहे.
बोला चला, हे आता आपसात बोलायचं नाही कोणी, नाही नाही तुमच्या लोकांचं आपसात बोलू नका. आणि मग एखादा सुरू झालं संपेपर्यंत नाही, मला परत जायचं आहे, त्यामुळे मी थांबलो का थांबणार. हा तुम्ही सुरू करा.
दादा, ज्या जिल्हा बँकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, संपूर्ण राज्य या जिल्हा बँकेच्या निवडणुकीच्या निकालाकडे बघत होतं, त्या बँकेवरती तुमची आता सत्ता आलेली आहे. काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
ही सत्ता माझी नाही आहे, भारतीय जनता पक्षाची सत्ता आलेली आहे. मी या जिल्ह्यातील देवदेवता आणि जनता यांच्या आशीर्वादामुळे ही सत्ता आली आहे. त्याचप्रमाणे माझे सर्व कार्यकर्ते आणि त्यांच्यासोबत nitesh राणेंनी घेतलेली मेहनत, त्याला निलेश राणे आणि जिल्हाध्यक्ष राजन तेली या सगळ्यांनी दिलेली साथ आणि यामुळे हा विजय मिळाला. हा विजय मिळवताना अकलेचा वापर झाला आणि अक्कल ज्यांना आहे त्यांच्या ताब्यात जिल्हा बँक आमच्या देवदेवतांनी दिलेली आहे.
आणि त्याच्यामुळे ह्या विजयाचं श्रेय इथली जनता, कार्यकर्ते, nitesh rane जिल्हाध्यक्ष सगळे कार्यकर्ते आणि निलेश राणे या सर्वांना हे श्रेय जातं. त्यामध्ये महिला आल्या, कार्यकर्त्यामध्ये या पण सगळ्या आल्या, त्यामुळे हा प्रचंड विजय आहे. आणि मी एवढंच सांगेल, आम्ही सिंधुदुर्गाचा विजय म्हणजे आमच्या देवदेवतांनी मिळवलेला विजय आणि याच्यानंतर आम्ही महाराष्ट्राकडे सत्तेकडे पाहणार.
राणेसाहेब, आता जिल्हा बँकेचे निकाल तर आलेले आहेत, पुढचं लक्ष काय आहे? विधानसभा, लोकसभा, पुन्हा एकदा इथे भाजप मुसंडी मारेल का?
मुसंडी मारल्यानंतर मारणार कायचा काय प्रश्न आहे. आता आमच्या काही पत्रकारांना मुसंडी दिसत नाही, सुपारी घेऊन इथे जिल्ह्यात येतात आणि एकच कोणी हे बोला ते बोला का तेवढंच बोलतात. मी आता माझ्या पहिल्या प्रश्नाला उत्तर देताना म्हणालो, आता लक्ष महाराष्ट्र सरकार, हां तिकडे लक्ष आहे. अजून 2.5 वर्ष आहेत ना, लोकसभा विधानसभा तिन्ही जिल्ह्यातल्या ज्या काय विधानसभा पुढे होतील, तीनाची चार झाली तरी चारही अधिक लोकसभेचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचाच असेल. नको असलेली ज्यांचे चेहरे पावत नाही अशा लोकांना लोकप्रतिनिधी पद आमचा जिल्हा ठेवणार नाही.
कालपर्यंत प्रतिस्पर्ध्यांकडनं आमच्या 17 जागा येईल, 18 जागा येईल, 19 जागा आम्ही एक हाती घेऊ अशा
ज्या प्रकारे
हो का?
प्रकारच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या जात होत्या.
ज्यांना हात नाही त्या हाती सत्ता घेतात, कशी पकडतात माहिती आहे का? हा, काल आमच्या एका महिलेने तोंड बंद केलं, मग शेवटी तोंड बंद होत नाही तेव्हा हड हड हे काय मला कळलं नाही. पुरुष कधीपासून हड बोलायला लागले? शूट केलाय ना तो
ज्यांचा तुम्ही
हो, सगळं
दाखवा ना, आज
उल्लेख करता ते आज
दाखवलं साहेब.
यांचा सत्कार आहे इथे.
ज्यांचा तुम्ही उल्लेख करतायत आता हडहड ज्यांनी म्हटलं, ज्यांचा उल्लेख करतायत त्यांनी आज असं सांगितलंय की धनशक्तीचा विजय हा जनशक्तीच्या विरोधात आज झालाय आणि आमचे काही मतदार होते त्यांना रात्रीतनं गायब केलं गेलं आणि म्हणून त्यांना हा विजय झाला, पण बाहेर राहूनही मी लक्ष ठेवेल म्हटलं बँकेवर.
हा, मग त्यांनी कुठली धनलक्ष्मी वाटली? हा, कुठल्या आधारे? हा, ती बँकेचे पैसे त्याचे नसते, बँकेचे भ्रष्टाचाराने मिळवलेले पैसे, त्यामुळे त्याचं काय गेलं नाही, जे काय गेलं बँकेचं गेलंय. त्यामुळे त्यांनी बोलू नये. आता गप्प बसा. आपली अवकात काय, 36 मतं मिळू शकत नाही आणि विधानसभेच्या गोष्टी करतो माणूस. 36 मतं.
राणेसाहेब, निकालात असं दिसलं आहे की गड आला पण सिंह गेला, म्हणजेच राजन तेलींचा पराभव झाला आहे, त्यांनी त्यांच्या जिल्हाध्यक्ष पदाचाही राजीनामा दिला आहे.
दादा, राज्यामध्ये महानगरपालिका
हे बघा, ते आम्ही पाहून गड आला का सिंह गेला, आम्ही असे राजकारणी आहोत, म्हणजे आम्ही म्हणजे भारतीय जनता पक्ष.
गड न जाऊ देता सिंह सगळंच जिंकतो. आता आम्ही सत्ताही जिंकली आहे, त्यामुळे भविष्यात गड गेला राजन सत्ता आहे आमची, इथून दिल्लीपर्यंत आहे, त्या आम्ही राजनला वर्णी लावू ना, तसं काय प्रश्न येत नाही. त्यामुळे गड जाऊ देणार नाही.
नाही, गड आलेला आहे पण
महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका निवडणुकीच्या
सिंह गेला का सिंह नाही जाणार.
नाही नाही, पण साहेब, राजन तेली यांचा जो राजीनामा आहे त्यांनी दिलाय तो स्वीकारणार की त्यांना?
एक बघा तुम्ही आता तुम्ही पण आता तोच तोच मुद्दा लावणार ना, तर मी नो कॉमेंट्स बोलेल आणि संपवून टाकेन मी.
हा, बरं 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 बरं.
हा, ऐकून घ्या, आता त्यांचं उत्तर द्यायचं की नाही.
दादा, राज्यामध्ये
अरे थांब ना बाबा, जरा थांब, बोलतायत साहेब.
राजन तेलीचा राजीनामा त्यांनी वरिष्ठ म्हणजे अध्यक्षांकडे दिला असेल, तो निर्णय आमचे वरिष्ठ घेतील. जो वरिष्ठ निर्णय घेतील आम्हाला मान्य आहे. ही काय शिवसेना नाही. आणि याचबरोबर या निकालाबरोबर ही निवडणूक जबरदस्तीने, धनलक्ष्मी तर आहेत पण कायद्याचा वापर करून जिंकायचा प्रयत्न करत होते. कायद्याचा वापर करून पोलीस यंत्रणा वापरली, सगळे यंत्रणा. एक नितेश राणेच्या बेल ॲप्लिकेशन 4-4 दिवस चालतात, 4-4 दिवस. आम्ही नाही ऐकले माझ्या आयुष्यात 50 वर्षाच्या राजकीय जीवनात मी नाही हे सगळं पाहिलं. डीजी येऊन ठाण मारतात, ॲडिशनल डीजी येऊन ठाण मारतात. कोणाविरोधात? अतिरेक्यांविरोधात. एक जिल्हा बँकेची निवडणूक, 3 पक्ष एकत्र आहेत, अर्थ खात्याचे मंत्री येतात आणि पराभव तिन्ही पक्षांना करून परत जातात. त्याला अक्कल म्हणतात, त्याला अक्कल म्हणतात.
आता विधानसभेवरती लक्ष म्हणजे महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन होणार का?
तुम्हाला एवढं कळत नसेल तर आता काय बोलू पत्रकारांना. आता महाराष्ट्राकडे लक्ष म्हणजे काय, तिथे सत्ता आमची नाही आहे, थोडक्यात उकली आहे. महाराष्ट्राला मुख्यमंत्री आणि चांगल्या सरकारची गरज आहे. आज मुख्यमंत्री नाही, त्यामुळेच हे राज्य एक विकसित राज्य देशातील अधोगतीकडे चाललंय किमान 10 वर्ष तरी. अशा अवस्थेत.